के एस आर टी सीच्या एका बस चालकाने नाक्यावर बस थांबवून नमाज अदा केली. नमाज पठण करतानाचा कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर याविरोधात अनेकांनी नाराजी व्यक्त केली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्या चालकाला कर्नाटक सरकारने चांगलाच धडा शिकवलाय. तर त्याचं झालं असं की के एस आर टी सीच्या बस चालक ए आर मुल्ला याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. मंगळवारी सायंकाळी विशालगड ते हनगल या मार्गावर चालकाने हुबळीच्या बाहेर गट्टर नाक्यावर बस थांबून नमाज अदा केली होती. नमाज पठण करतानाचा कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर याविरोधात अनेकांनी नाराजी व्यक्त केली होती. कर्नाटकचे वाहतूक मंत्री रामलिंगा रेड्डी यांनी या कारवाईवर भाष्य करताना सदर प्रकरणाची सखोल चौकशी होणार असल्याचे म्हटले. तसेच के आर टी सीच्या व्यवस्थापकीय संचालकांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना कायदे आणि नियमांचे शिस्तीत पालन केले पाहिजे असंही म्हटलंय. प्रत्येकाला धर्म पाळण्याचा अधिकार असला तरी कार्यालयीन काम पूर्ण झाल्यानंतर त्यांनी धर्म पाळावा. प्रवासादरम्यान प्रवाशांनी भरलेली बस थांबवणे चुकीचे आहे. चालक दोषी आढळल्यास त्याच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजना राबवल्या जातील असंही वाहतूक मंत्री रामलिंगा रेड्डी म्हणाले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.